अर्थसंकल्पावर आम्ही नाराज आहे, कारण आमच्या शेतकऱ्यांना काहीतरी पॅकेज द्यायला पाहिजे होतं. पण एकच सांगतो, मी आउटपुट घेतल्याशिवाय उठणार नाही. नाही आता ते प्रशासन आम्हाला माहिती आहे ना कोणाच्या म्हणण्यावर चालतं, तर त्यांना पण जात असेल काही थोडंफार. आमचा आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, पण अद्यापर्यंत पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांनी जो निर्णय आम्हाला अपेक्षित होतो तो घेतलेला नाही. त्यामुळे आम्ही या उपोषणाच्या निर्णयावर ठाम आहे. मी जास्त आता सविस्तर सगळ्या लोकांना सांगितलेलं आहे, सगळ्या पत्रकारांना, मीडियांना समोर मांडलेलं आहे. उलट आज देशाचं बजेट झालं ना, तर उद्या ज्या पोलीस स्टेशन समोर, ज्या ऑफिस समोर आम्ही उपोषणाला बसलोय ना, त्या कार्यालयाचं बजेट आम्ही उद्या जाहीर करणार आहे. पण एकच सांगतो, मी आउटपुट घेतल्याशिवाय उठणार नाही. हे आंदोलन उपोषण ना इथं 2 दिवस आहे, अजून 10 दिवस चाललं तरी चालन, मी उठणार नाही इथून. कारण मला या ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी दिवसाढवळ्या दरोडे घातले ना, त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय हे उठणार नाही आता.
तरी साधारण किती कोटीचा घोटाळा आहे, किती मोठा घोटाळा आहे?
हा, आता उद्या बजेट सादर करणार आहे आम्ही. उद्या बजेट सादर करायचं, आज नाही. पोलीस आज देशाचं बजेट सादर झालंय संसदेत, तर उद्या आम्ही पोलीस विभागाचं बजेट, नगर जिल्ह्यातलं पोलीस विभागाचं जे बजेट आमच्या माहितीनुसार जेवढं आलंय आमच्या हातात, ते बजेट आम्ही उद्या सादर करणार आहे.
प्रशासनाकडून 5 कोटीची ऑफर आली असं समोर.
प्रशासनाकडून नाही, हे करप्टेड जे आहे ना 2% पोलीस, ज्यांनी जिल्हा चालवितात ना, म्हणजे 98% पोलीस कर्मचारी बिचारे इतकं चांगलं काम करतात. म्हणजे रात्री मी इथं झोपायला होतो, 7-8-10 पोलीस डोळ्यात तेल घालून आम्हाला संरक्षण करीत होते. अशा बिचाऱ्यांना चहा कोणी पाहिजेत नाही हो. पण जे भामटे जे जिल्हा चालवितात ना, 2 नंबर धंद्यात पार्टनरशिप करा, हे करा, आणि त्यांना पाठबळ देणारे अधिकारी, त्यांच्या विरोधात आम्ही बसलो.
साधारण मागण्या काय?
साधारण मागण्या म्हणजे तो दिनेश आयर नावाचा PI गुन्हे अन्वेषण शाखेचा, तो 2 चार्ज सांभाळतो, सायबरचा आणि त्याचा सांभाळतो. त्याचं तिथून त्याचं तात्काळ त्याला तिथून ट्रान्सफर केलं पाहिजे, साईट पोस्ट दिली पाहिजे त्याला. आणि ज्या पोलीस LCB विभागातील जे कर्मचारी म्हणून जे काम केलं, जे घोटाळेखोर आहे, त्यांची ओपन चौकशी लागली पाहिजे. आणि पण ओपन चौकशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना निलंबित केलं पाहिजे.
आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे, साधारण किती आतापर्यंत तक्रारी?
2-4 हजार तक्रारी आल्या आणि काही दाखल पण झाल्या तिकडे.
तर प्रशासनाने अद्यापही उद्या तिसरा दिवस आहे, हालचाल नाही काही केली तर तुमचं काय असेल पुढची?
नाही, आता ते प्रशासन आम्हाला माहिती आहे ना कोणाच्या म्हणण्यावर चालतं, तर त्यांना पण जात असेल काही थोडंफार, त्याच्यामुळं ते त्यांना आधार आहे वरून. त्यांना माहित नाही दारात बसणारा कोण आहे. दारात बसणारा असा काय दूधखोळा आहे काय, हा लेचा प्याचा आहे काय दारात बसणारा? आउटपुट काढल्याशिवाय उठत नसतो त्याला. अजून का माझा अंदाज नाही त्या आतल्याला. आज देशाच्या अर्थसंकल्पात संसदेत मला प्रत्यक्षरित्या ऐकण्याला मला भेटलं नाही, पण मी TV चॅनलद्वारे ते ऐकलं. पण त्या अर्थसंकल्पावर आम्ही नाराज आहे, कारण आमच्या शेतकऱ्यांना काहीतरी पॅकेज द्यायला पाहिजे होतं. शेतकऱ्यांना नाही, maharastra त तर काहीच दिलं नाही त्यांनी. maharastra बाबतीत दुर्लक्ष आहे या सरकारचं.
आंध्रा आणि बिहारलाच दिलं, आंध्रा आणि बिहारला
बिहार आणि कर्नाटक, आंध्रा तिकडे त्यांना ते सत्तेचे गणित जुळवण्यासाठी ती जुळाजुळी केली ना मध्ये, ते जुळवाजुळीमुळे त्यांना दिले त्यांनी, आपल्याला काही दिलं नाही.
चंद्रबाबू नायडूंनी.
महाविकास आघाडीकडनं बऱ्यापैकी विरोध होतो, तुम्ही इथे उपोषण,
बऱ्यापैकी काय maharastra ला दुर्लक्षित केलं त्यांनी, maharastra ला काहीच दिलं नाही. विरोध नाही व्हायचं मग काय होईल? आता त्यांच्या सत्तेतले जे काही लोक आहेत ना, मला बऱ्याच त्यांच्या सरकारच्या सत्तेतल्या लोकांचे फोन आले, त्यांना आम्ही बोलू शकत नाही, पण आम्ही पण नाराज.
अर्थसंकल्प सादर होतोय, तुम्ही तो उपोषण करता, देशाच्या काही प्रश्नांवर तुमची काय प्रतिक्रिया?
हा काय?
अर्थसंकल्प सादर होतोय, तुम्ही तो उपोषण करता, देशाच्या काही प्रश्नांवर तुमची काय प्रतिक्रिया?
अरे अर्थसंकल्प सादर होतोय, पण इकडं लोकांची लूट चालली ना, हे पण एक देशाचाच घटक आहे ना, ही लूट थांबवायची आम्हाला. आता इथं तर या पोलीस स्टेशनचा मोठा अर्थसंकल्प आहे, तो आम्हाला उद्या सादर करायचा आहे.